ए, आपल्या गाण्याचं नाव काय आहे का? या कोलीवाड्याची शान. कला स्पर्धासाठी आपल्या लोकनेते यशवंतराव चव्हाण विद्यानिकेतनचा हा छोटा संघ तयार होतोय. त्यांना मेकअप आर्टिस्ट म्हणून इथे आमच्या सहशिक्षिका शोभा सुतार मॅडम आहेत. बघा, म्हणजे आपल्या लेकरांसाठी शिक्षक कसे काम करतात हे आपण जाणून घेऊया. आमच्या ज्येष्ठ भगिनी सुनंदा माने मॅडम त्या देखील आहे. बघा, कोणाला गजरा लाव, कोणाला सगळ्यांच्या साड्या घालून झाल्या आहेत. आमच्या काही मोठ्या विद्यार्थिनी पण आम्हाला मदत करतायत. ड्रेपरी आणून घेऊन येणं, सिलेक्ट करणं, निवडणं हे सगळं काम यावेळी ज्योती महाजन मॅडम आणि सुवर्णा खैरनार मॅडम यांनी केलेलं आहे. डान्स बसवून घेणं, योग्य ठिकाणी त्यांना घेऊन जाणं, परफॉर्मन्स झाल्यावर परत त्यांना सुरक्षितपणे घरी पोचवणं ही सगळी जबाबदारी आपल्या शाळेचे शिक्षक करत असतात. हे आपण आवर्जून या ठिकाणी नमूद करतोय. केतकी, बघू तू काय लावतीये. ही केतकी म्हणजे आमची मोठी विद्यार्थिनी आठवीची आणि या पाचवी चौथीच्या विद्यार्थिनी. हो ना ग? तू कितवीला आहे?
चौथी.
चौथीला आहे. काय नाव तुझं?
सांची.
शुभांगी, तू आत्ता आली का? काय काय लावायचं तुला? हा, चेहऱ्याला काय काय लावायचं?
एकच आण मोठी.
फाउंडेशन लावायचं, मग छान छान पावडर लावायची आहे ना? तू तयार झाली?
आम्हाला मिशा काढायच्या आहे.
ए, काय करताय तुम्ही इथे? कशाला ओळ केली ग?
मिशा काढायला.
काय?
मिशा काढायच्या.
आणि कोण काढते मिशा?
मोरे सर.
हे बघा, मी म्हटलं ना की मगाशी शाळेतले शिक्षक अक्षरशः डायरेक्टर तर होतातच, परंतु मेकअप आर्टिस्ट या मुलींना यांनी कोळी नृत्यामध्ये पुरुषाची भूमिका केली आहे आणि ते हुबेहूब वठवण्यासाठी सर एकेकीला आता मिशा काढतायत. ए बघू का कोणाला काढल्या मिशा? कोणाच्या काढून झाल्या?
अनुष्का.
बघा, तर असं आपल्या लेकरांची अगदी आम्ही जातीने अशी काळजी घेतो. त्यांचं ड्रेपरी आणणं, नेणं, त्यांना तयार करणं, त्यांना योग्य ठिकाणी स्पर्धेला नेणं, पुन्हा सुरक्षितपणे घरी पोचवणं, या सगळी जबाबदारी शाळेतले शिक्षक पार पाडत असतात. तू काय करते ग शुभांगी? ओढणी लावते. शुभांगी, चाललात तुम्ही स्पर्धेसाठी चाललात ना?
हे बघा, इतक्या छान अशा सुंदर हे सगळे कोळी मंडळी तयार केलेत. त्याच्यामध्ये जसे शिक्षकांनी मदत केली तसेच आमच्या या मोठ्या विद्यार्थिनी तनुजा शिंदे, सृष्टी विश्वकर्मा, केतकी जावळकर आणि या तिघींनी तर खूपच मदत केली, गुंजननी पण मदत केली. आणि आमच्या माने मॅडम इथे आहेत, महाजन मॅडम आहेत, सुतार मॅडम आहेत. आणि आता आपण कुठे चाललो? कुठे चाललो? छान डान्स करणार. आणि अशा प्रकारे आम्ही आता इथे पंडित नेहरू हॉलला आलोय आणि सगळे विद्यार्थी स्पर्धेसाठी, वेगवेगळ्या शाळांचे खूप सारे विद्यार्थी वेगवेगळ्या ड्रेपरीमध्ये लोकनृत्य स्पर्धा आहे.